दिली होती, याचं स्मरणही पंतप्रधानांनी यावेळी केलं. 18व्या रोजगार मेळाव्यात आज देशभरात विविध ठिकाणी उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. पाहूया या नवनियुक्त उमेदवारांच्या काही प्रतिक्रिया.
माझं SSC GDमध्ये CRPFला सिलेक्शन झालेलं आहे आणि 2-3 वर्ष झाले मी प्रिपरेशन करते 12वीपासनं. आता माझं फायनल इयर चालू आहे आणि इथं रोजगार मेळ्यामध्ये आम्हाला बोलावलं जॉईनिंग लेटर घ्यायला. त्यासाठी मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खूप खूप धन्यवाद करते आणि यापुढे आमचं जे सर्व्हिस आहे त्याच्यामध्ये मी माझा पूर्ण 100% द्यायचा प्रयत्न करेन.
माझी निवड CRPF मध्ये झालेली आहे. तरी सर्वप्रथम आभार माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मी आभारी आहे, कारण त्यांच्यामुळे हे जे रोजगार मेळावा राबवत येत आहे त्यांच्यामुळे आपली निवड झाली आहे, त्यांच्यामुळे आपल्याला रोजगार मिळाला आहे आणि मला देशसेवा करण्याची संधी मिळाली आहे, तरी त्यांचा मी आभारी आहे.
कर्तव्यामध्ये हयगय.